अतिशय चवदार, चविष्ट आणि सुबक असा हा रवाळ आपला गाजराचा हलवा जो की एकदम सोप्या पद्धतीने बनवूया. तर त्यासाठी इथे जे आहेत मी गाजर घेतलेले आहेत. तर गाजर जे आहेत ते एक किलो घेतलेले आहेत वजनाने म्हणाल तर. आणि त्याच्या ज्या मुळी वगैरे आलेल्या आहेत ते गाजराला नेहमी मुळी वगैरे असतात. तर आपण काय करूया, गाजर जे आहेत अगोदर शिलून घेऊया, म्हणजेच की जी वरची साल आहे ती काढून घेऊया. तर अशा पद्धतीने जे आहे मी अगोदर गाजर जे आहे शिलायला घेतलेले आहे आणि आपण सर्व गाजर जे आहे एका मागोमाग जे आहे सर्व शिलूनसुद्धा घेऊया. अतिशय असा हा रवाळ गाजराचा हलवा तुम्हाला आज मी दाखवणार आहे. त्यानंतर गाजराचा जो वल वरचा भाग असतो आणि खालचा भाग असतो तो सुद्धा कट करून घेतला आणि सर्व गाजर जे आहे स्वच्छ करून घेतले. दोन ते तीन पाण्याने धुवूनसुद्धा घेतलेले आहे आणि कॉटनच्या कपड्याने पुसूनसुद्धा घेतलेले आहे. कारण ओले गाजर जे आहेत किसायला खूपच अवघड जातात, त्यामुळे स्वच्छ करून घ्यायचे, कापडाने पुसूनसुद्धा घ्यायचे. त्यानंतर एक किसणी घेतली, एक परात घेतली आणि गाजर जे आहे सर्व किसून घेतलेले आहेत. आणि हे बघा अशी लांबीमध्ये मी सर्व गाजर जे आहेत आपण हे किसून घेतलेलं आहे. कारण शिजल्यावर थोडी साईज जी आहे आखूड होते, त्यामुळं किसतानाच थोडी लांबीने किसायचे. लगोलग लगेच ड्रायफ्रूटचे सुद्धा काप करून घेतले, बदाम, काजू, किसमिस घेतली. त्यानंतर इथे कढई ठेवलेली होती गॅसवर, त्यामध्ये एक ते दोन चमचे जे आहे तूप घातलेलं आहे, साजूक तूप आहे. त्यानंतर आपण जो खवा घेतलेला आहे तर वजनाने म्हणाल तर शंभर ग्रॅम खवा आहे हा. आणि खवा जो आहे छान असा भाजून घेऊया, कारण आपण ज्या वेळेस पण खवा बनवतो किंवा मग आपण खवा मार्केटमधून आणतो तर त्याला जे आहे थोडासा कच्चापणा असतो, त्यामुळं काय होतं गाजराचा हलवा खूप दिवस टिकत नाही. आठ दिवस टिकेल असा हा गाजराचा हलवा मी तुम्हाला सांगणार आहे. आज आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता आणि बाहेर ठेवायचं असलं तर दोन ते तीन दिवस जो आहे बाहेरसुद्धा टिकेल असा हा गाजराचा हलवा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर इकडे जे आहे आपला खवासुद्धा छान रोस्ट झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा खवा जो आहे छान असा पातळ झालेला आहे. त्याच्या गुठळ्यासुद्धा सर्व जे आहेत फोडून घेतलेले आहे. आता हा खवा जो आहे आपण परत प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये जे आहे दोन चमचे साजूक तूप घातलं आणि आपण जे किसलेलं सर्व गाजर आहे ते घालून घेतलेलं आहे. आता गाजर घालून घेतलं की आता तुम्ही म्हणाल तर हे तर कढईभर गाजर झालं, आता कसं हलवणार, तर काही काळजी करायची गरज नाही गरज नाही. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण गाजर जो आहे छान तुपामध्ये फ्राय करतो त्यावेळेस त्याची जी क्वांटिटी आहे आपोआप कमी होते. म्हणजे गाजर जो आहे आता फुगलेला आहे, थोड्या वेळाने बघा तुम्ही आणखीन थोडं थोडं कमी कमी होत जातो, त्यामुळं काही आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीने जो आहे छान असा तुपामध्ये गाजर जो आहे रोस्ट करून घेतला आणि क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे. अगोदर किती कढई गच्च भरलेली होती आणि आता जे आहे खाली बसत बसत गेलेला आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तीन ते चार मिनटं तुपामध्ये रोस्ट करायचं आहे. लो फ्लेमवर करायचं आहे, हाय फ्लेमवर नाही करायचं, नाहीतर मग काय होतं जळण्याची सुद्धा शक्यता आहे. सर्व जी प्रोसेस आहे खवा भाजण्यापासून ते गाजर हलव्याच्या शेवटपर्यंत आपल्याला सर्व लो टू मीडियम फ्लेमवरच करायचं आहे. तर हे बघा इकडे जो आहे छान असा गाजर जो आहे रोस्ट झालेला आहे, तुपामध्ये मिक्स झालेला आहे आणि कलरसुद्धा छान पद्धतीने बदललेला आहे. आधीच्या आधीच्या आधीचे लाल गाजर होते तर ह्याचं जे आहे थोडासा ऑरेंज शेपमध्ये ऑरेंज कलरमध्ये डेव्हलप झालेला आहे. त्यानंतर इकडे जे आहे दूध घेतलेलं आहे मी, तर दूध तुम्ही तीनशे एम एल दूध घेतलेलं आहे मी. आणि दूध जे आहे आपलं रेग्युलर घरामध्ये सकाळी जे दूध येतं तेच दूध घेतलेलं आहे. तर ग्लासने म्हणाल तर दीड ग्लास दूध घेतलेलं आहे आणि दूध घालून घेतलं, नॉर्मल टेम्परेचरचंच घालायचं. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करूया. हा जो गाजर हलवा आहे बनवायला तर सोपाच आहे, पण खायला सुद्धा अतिशय रवाळ आणि चविष्ट असा हा गाजर हलवा आहे आणि आठ ते दहा दिवस सहज टिकला जातो. त्यामुळं तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये केला तरीसुद्धा चालेल. आणि व्यवस्थित असं दुधामध्ये गाजर जे आहेत मिक्स झालेले आहेत. आता झाकण देऊन आपण पाच मिनटंभर शिजवून घेऊया. आणि हे बघा इकडे जे आहे शिजवत पाच मिनटं झालेले होते आणि गाजराचा कलरसुद्धा किती बदललेला आहे आणि गाजराचा हलवा जो आहे छान असा शिजतसुद्धा आलेला आहे, त्यातलं दूधसुद्धा कमी झालेलं आहे. तर व्यवस्थित असं परत मी मिक्स घेतलेला करून घेतलेला आहे. म्हणजे काय होतं कुठे कच्चं राहता कामा नये म्हणून आपण जे आहे अधूनमधून छान असं हलवत राहायचं आहे. तर हे बघा छान असा लांबीला सुद्धा भरपूर आहे आणि गाजर जे आहे छान असे थंडीच्या सीझनमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आता चिमूटभर जो आहे मी रेड फूड कलर घातलेला आहे. तुमच्याकडे लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर तो घातला तरीसुद्धा चालेल किंवा मग स्किप करायचं असलं तर स्किपसुद्धा करू शकता. तर थंडी सुरू झालेली आहे, गाजरसुद्धा यायला लागलेला आहे आणि गाजराचा हलवा नाही खाल्ला तर मग काय खाल्लं. तर या पद्धतीने गाजराचा हलवा आपण बनवून मस्त एन्जॉय करू शकतो. तर हे बघा इकडे जे आहे छान असं कलर जो आहे मिक्स झालेला आहे आणि छान असा लाल लाल आपला गाजराचा हलवा तयार होणार आहे. कारण मुलांचं खूप असतं की गाजर हलवा लाल कसा नाही. त्यानंतर इकडे जे आहे साखर घातलेली आहे, तर वजनाने म्हणाल तर दोनशे ग्रॅम साखर आहे. त्यानंतर एक वाटी वाटीच्या मापाने.
तर साखर घालून घेतली आणि व्यवस्थित परत मिक्स करून घेऊया. साखरेने काय होतं, छान असा रंगसुद्धा उभारणार आहे. आणि गाजराच्या हलव्यात गूळ, काही बरेच जणांना कसं असतं गूळ घातला तर चालेल का, पण नाही, गाजराच्या हलव्याने हलव्याला जे आहे साखरेने जी टेस्ट येते ती गुळाने येत नाही. त्यामुळं इथे जे आहे आपल्याला साखरचंच यूज करायचं आहे. आणि हे बघा छान असा आपला गाजर हलवा जो आहे शिजत आलेला आहे. आता आपण यामध्ये घालूया मस्त असा खवा, आपण जो रोस्ट केलेला आहे तो खवा घालूया. थंड झालेला होता आणि एकदम मऊ मऊ असा आपण भाजलेला सुद्धा होता. तर सर्व जो आहे खवा घालून घेतला. परत एकदा मिक्स करूया. खव्याने काय होतं, छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, त्यानंतर चवीला सुद्धा छान लागतं. आणि ख गाजराच्या हलव्यासाठी खवा जो आहे महत्त्वाचाच आहे. क्रीमी फॉर्ममध्ये मस्त असा आपला हा गाजर हलवा तयार झालेला आहे. आता शेवटला आपण यामध्ये एक चमचा जे आहे वेलची पावडर घातलेली आहे. तर वेलची पाव पावडर जी आहे शेवटला घालायची, म्हणजे त्याचा जो फ्लेवर असतो बॅलन्स राहतो. तर या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स केलं आणि असा हा रवाळ एकदम क्रीमी, पाहताच तोंडाला पाणी सुटेल असा हा गाजराचा हलवा आपला तयार होत आलेला आहे. छान पद्धतीने शिजतसुद्धा आलेला आहे, क्रीमी झालेला आहे, टेक्स्चर रवाळ झालेला आहे गाजराचा हलवा. आणि अतिशय पाच ते दहा मिनिटांमध्ये गाजराचा हलवा जो आहे तयार झालेला आहे. खूप वेळ अजिबात न लागता एकदम कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि घरी असलेल्या साहित्यामध्ये गाजराचा हलवा बनलेला आहे. तर इकडे मस्त आपल्या गाजराच्या हलवाला जो आहे शाही तडका देऊया. तर पॅन ठेवला गॅसवर, त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट कट करून घेतले होते ते घालून घेतले अगोदर आणि मिडियम फ्लेमवर जे आहे छान असं रोस्ट करून घेऊया. त्यानंतर किसमिससुद्धा घालून घेतली. किसमिस जी आहे लास्टला घातली, कारण किसमिस जी आहे लगेच तळली जाते, करपेल म्हणून शेवटलाच घालायची. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि मस्त आपल्या गरम गरम हलव्यामध्ये गरम गरम तडका घालून घेऊया. तर हे बघा मस्त असा हा तडका घातलेला आहे. वाह, काय दिसतोय आपला गाजराचा हलवा. एकदम लग्नामध्ये, समारंभामध्ये कुठेही आपण खातो तशाच पद्धतीने हा हलवा जो आहे तयार झालेला आहे. अतिशय उत्तम पद्धतीने रवाळ, सुबक, अतिशय चविष्ट, देखणा असा हा आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. आठ ते दहा दिवस सहज टिकणारा गाजर हलवा आहे. फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. बाहेर ठेवायचं असलं तर तीन ते चार दिवससुद्धा सहज टिकतो, थंडी असल्यामुळं, आणि फ्रीजमध्ये तर आठ ते दहा दिवससुद्धा टिकला जातो. तर असा हा आपला गाजर हलवा तयार आहे. गाजर हलव्याची रेसिपी आवडली असेल लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा अशाच नवनवीन रेसिपीजसाठी.